Who is Namdeo Dhasal हा सवाल विचारलाय सेन्सॉर बोर्डानं. चल हल्ला बोल हा चित्रपट नामदेव ढसाळांच्या कवितांवरती आधारित आहे. मात्र या कवितांवरती सेन्सॉर बोर्डानं आक्षेप घेतलेला आहे. वरुण कोण नामदेव ढसाळ असा उर्मट सवालही चित्रपटाचे दिग्दर्शक महेश बनसोडेंना केलेला आहे. सेन्सॉर बोर्डाच्या या वर्तवणुकीबाबत आता दलित समाजात संतापाची लाट निर्माण झालेली आहे. आता सेन्सॉर बोर्डावरच चल हल्ला बोल करत आंदोलन करण्याचा इशारा दलित संघटनांनी दिलेला आहे. खरं तर नामदेव ढसाळ हे दलित साहित्यातील एक मोठं नाव आहे. लेखक ते होते, कवी होते आणि या नेमकं कोण आहेत हे नामदेव ढसाळ असा सवाल जेव्हा सेन्सॉर बोर्डानं उपस्थित केलाय तेव्हा आता दलित संघटना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय.
नामदेव ढसाळ आपल्या या महाराष्ट्राचे क्रांतिकारी नेते, दलित पॅन्थर या चळवळीच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाचा रंजले गांजलेल्याचा आवाज जनतेसमोर आणलेला आहे. जर नामदेव ढसाळ कोण या राज्याच्या सेन्सॉर बोर्डाला माहिती नसेल तर मला वाटतं हे censor board कोण आहे हा प्रश्न निश्चित आहे. असा सेन्सॉर बोर्डाचा माणूस असणं मला वाटतं त्या सेन्सॉर बोर्डाचा अपमान आहे, नामदेव ढसाळांचा हा अवमान आहे, जी क्रांती निर्माण झाली त्याचा अवमान आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं मराठी भाषेचा अवमान आहे.
नाही, नामदेव ढसाळ तर संपूर्ण महाराष्ट्राला सुपरिचित आहेत. त्यांच्या कवितेंच्या माध्यमातून समाजाची दुःख, गरिबी, काही अव्यवस्था या निश्चितपणे समाजाच्या समोर मांडण्याचं काम त्यांनी कवितेंच्या माध्यमातून केलेलं आहे. मला वाटतं की हा जो काही विषय आहे त्याचं मी माहिती घेईल आणि मग त्यावर कमेंट करतो.